Ram Ram bhavkey, तुम्हा सर्वांना 75व्या गणतंत्र दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतवर्ष गेले 75 वर्षात जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून उद्भवलेलं आहे. तर ह्यावरती लोकांचं काय मत आहे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तयार आहात? चला तर मग. गणतंत्र दिवस, रिपब्लिक डे का साजरा केला जातो माहिती आहे का तुम्हाला?
आपण प्रजासत्ताक दिन हा साजरा करतो, त्याच्यामागचं एक कारण आहे की आपला लोकशाहीचं राज्य आलं, लोकांच्या हातात राज्य आलं, त्याच्यामुळे आपण प्रजासत्ताक दिन हा साजरा करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुष त्यांनी जे संविधान लिहिलं त्याच्याबद्दल त्यांनी संविधानाचा वापर करून आपल्यासाठी एवढं मोठं काम केलं.
संविधानाचा स्थापना झाली प्रजासत्ताक दिनी, संविधानाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
संविधानाचा फायदा आज भारतातील प्रत्येक एका नागरिकाला झाला आहे, हे माझं तरी वैयक्तिक मत आहे. जे 12 तास ड्युटी किंवा ते की 16 तास ड्युटी करायचो ते आज आपण 8 तास बाबासाहेबांमुळे करत आहोत. जसं गरोदर महिला असतात त्यांनासुद्धा आज आपण प्रायव्हेट कंपन्यांमध्ये म्हणा किंवा गव्हर्नमेंट कंपन्यांमध्ये आज सुट्ट्या त्यांना लाभतात. ती सुट्टी अवेलेबल भरपगारी मिळाली जाते, ती बाबासाहेबांमुळे आहे.
मॅटर्निटी, बरोबर.
नाही नाही, बाबासाहेबांनी सर्वांना समान अर्थ दिलेला आहे. फक्त मूलभूत सर्वांना घेता येत नाही त्याच्याबद्दल.
अच्छा.
सर्वांना सुविधा आहे. फक्त लोकांना काय वाटतं बाबासाहेबांनी जयभीमसाठी केला, जयभीमसाठी नाही केला आहे, बाबासाहेबांनी सर्वांसाठी केलेलं आहे.
सगळ्यात पहिल्यांदा जे संविधान ज्यांनी आणलं, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, त्यांच्यामुळे आजपर्यंत जी कसं आपला देश चालला पाहिजे, लोकशाही काय आहे ते त्यांनी लिहून दिलं. पण मला असं कुठे वाटतं की आता सध्या तरी भारत ह्या लोकशाहीच्या पलीकडे चाललेला आहे, लोकशाही ही राहिलेली नाहीये. तर थोडंसं त्याच्यावरती आपल्या राजकारणाने विचार केला पाहिजे की सामान्य नागरिकांच्या काय भावना आहेत, सामान्य नागरिकांचे काय विषय आहेत. ही जी लोकशाही आणली किंवा हे संविधान बाबासाहेबांनी आणलं त्याच्या मागे काहीतरी कारण असणार, तर ते फॉलो झालं आणि त्याच्या हिशोबाने जर राजकारण आणि देश चालवला गेला तर खूप बरं होईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुष त्यांनी एवढा अभ्यास करून एवढं त्याच्यावर लिहिलेलं होतं, त्याचा वापर आजच्या खरोखरी नेत्या लोकांनी, नागरिकांनी त्याच्यावर आपलं पुढचं देश कसा एकात्म विषयाने राहील या विषयाने राहिलं पाहिजे.
खूप लोकांना असं वाटतं की संविधान एखाद्या जाती किंवा एखाद्या धर्मापुरती मर्यादित आहे. तुम्हाला असं वाटतं का की संविधानामध्ये प्रत्येकाला समान हक्क आहे?
मी तर म्हणेन समान हक्क दिलेले आहे. आजच्या वस्तुस्थितीमध्ये बोलायचं गेलं कसं आहे, त्यांनी पण तो एक कालावधी दिला होता की संविधान एवढ्या एवढ्या वर्षापर्यंत तो राहिला पाहिजे, तर त्यांनी तेव्हा बनवलेला होता. आणि आत्ताच्या काळाची गरज असेल तर ते आता परत ते बघावं लागेल.
बाबासाहेबांनी संविधानामध्ये सगळ्यांना समान हक्क दिलेले आहेत आणि होते, पण आता सध्या जे परिस्थितीत चाललेलं आहे की प्रत्येक समाज वेगळा झालेला आहे. आता जर तुम्ही शिक्षणात बघायला गेलं तर कास्ट वाईज तुम्हाला लो कास्टमध्ये अपॉर्च्युनिटी खूप मिळतात, मराठा समाजाला तेवढ्या अपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळत नाही. समजा जर मी मराठा समाजाचा आहे, स्वतःचा एक्सपिरियन्स सांगतो, मी 2013ला जेव्हा पोलीस भरती केलेली, माझी 2 मार्कासाठी पोलीस भरती केलेली आणि तोच माझा मित्र, त्याला 135 मार्क्स होते आणि तो भरती झाला, का तर फक्त कास्टमुळे. तर हा कुठेतरी कास्टचा हा विषय तो कुठेतरी क्लिअर होऊन हे समान नागरी हक्क कायदा जो आणणार असं चाललेलं आहे तो आला तर आणखीन बरं होईल असं मला वाटतं.
आणि मला असं वाटतं या गोष्टीची झळ तर जातीयांना कुठेतरी बसलेली आहे.
प्रत्येकाला लागते. हो, तर मी तर स्वतः कास्ट आणि ह्या गोष्टी मानत नाही, पण जर आम्ही स्वतः मानत नाही, आम्ही भारतीय नागरिक असून मानत नाही, तर मग समाजाने का मानल्या पाहिजेत? संविधानात तर असं लिहिलेलं की 15 वर्षानंतर हे कास्टिझम आणि हे सगळं गेलं पाहिजे, मग ते अजून का चालू? मग हे कशाला पाहिजे? जातीचं राजकारण किंवा जात हे विषय नकोच.
तसं बघायला गेलं तर त्यांनी लिहिल्यानुसार सर्व धर्मासाठी त्यांनी चांगलं दिलेलं होतं संविधान. पण आजच्या स्थितीमध्ये प्रत्येक जाती जातीचं निर्माण वेगळ्या वेगळ्या विषयाने चाललेलं आहे.
जर संविधानामध्ये प्रत्येकाला समान हक्क आहे तर आज समानता आहे की नाही आहे, तुम्हाला काय वाटतं?
असं ज्याला वाटतो तो आहे ना, तर मला तर वाटत नाही असं. काय कायला वाटतोय.
तुम्हाला वाटतं की नाही आहे समानता?
हो हो.
का असं?
ते आता तर कंडिशन जी आहे ते त्याच्यामुळे सर्व वेगळंच चाललेलं आहे. ते आता बघा जातीवाद आणि काय इलेक्शन चाललंय, स्वतः पार्टी कोणाची काय आहे काय नाही, सर्व आपल्या आपल्या मनाने राजनीती चालवली आहे. लोकांचा काय फायदा काय नाही बघतात, फक्त आपण कुठं काय सेटल होतं हेच चाललं आहे.
समानता आहे आजपर्यंत. आता आपण अमृत महोत्सव वर्षात प्रजासत्ताक दिनाचा साजरा करतो आपण. आनंदाची बाब आहे आमच्यासाठी पण, माझ्यासाठी पण आणि प्रत्येक भारतीय नागरिकासाठी पण. समानताचं आजचं स्वरूप बघायला गेलं तर देश निर्माण केल्यासारखं वाटत चाललेलं आहे.
संविधानाने आपल्याला खूप सारे हक्क दिले, पण त्याच्यासोबत आपली ॲज अ नागरिक म्हणून खूप कर्तव्य सुद्धा आहेत. कर्तव्य आपण सामान्य माणसं पार पाडतोय की नाही पाडत आहे?
नॉर्मल माणूस आहे ना, कधी स्वतःची कर्तव्य पार पाडतच नाही देशाबद्दल. तो फक्त आपला स्वतःचा आणि घराचा विचार करतो. आज जर मला दिसतंय की बाबा इथे काहीतरी चुकीचं होतंय, तर तो काय करणार, एक तर व्हिडिओ शूटिंग करणार आणि बाजूला होणार. पण तो पुढे जाऊन त्या विषयात बाबा कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे ते करायला कधीच जात. आणि आता तर काय झालेलं आहे की व्हॉट्सअप आणि फेसबुकचा जमाना आहे. लोक विषय सोडवण्यासाठी व्हॉट्सअप आणि फेसबुक वापरत नाही. लोक फक्त त्या गोष्टीचा मजा कशी होईल, त्या व्हिडिओ व्हायरल करून मला किती लाईक्स मिळतील त्याच्यासाठी त्याचा वापर करतात. हे खूप चुकीचं आहे. आणि मेन म्हणजे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, सामाजिक गोष्टींना वाव दिला पाहिजे. ह्या गोष्टी लोकांनी केल्या पाहिजेत आणि आपल्यापासून सुरुवात केली तर देश पुढे जाणार. आणि तो जर आपण स्वतःच आपण काही करत नाही आणि आपण दुसऱ्यांना बोट दाखवतो त्याच्यात काहीच मतलब नाही.
मी तर स्वच्छतेकडे येईन. कुठेही राहा, स्वच्छता बाळगा. काही गोष्टी खा, वेफर खा, लेजचे पॅकेट ते कुठेही न टाकता एक्झॅक्टली कचऱ्याच्या डब्यात टाका. आपण स्वतःपासून सुरुवात करा.
नाही नाही, स्वतःला स्वतः कळलं पाहिजे जबाबदारी कशी पाळायची ते, स्वतःमध्ये आपण सुधारणा केली पाहिजे.
भारताची सध्याची स्थिती बघता भारताच्या फ्युचर बद्दल काय वाटतं?
भारताचं फ्युचर असं बघायला गेलं तर आताची कंडिशन जर बघायला गेली तर माझं वैयक्तिक मत आहे की आपण हिटलरशाहीकडे चाललेलो आहे. आपण एकच नेता जो मोदी मोदी लोक असं करतायत. मोदी आहेत, मी नाही म्हणत नाही की त्यांचं काम खूप खराब आहे किंवा खूप वाईट आहे, त्यांनी तेवढीच चांगली कामं केली, पण त्यांचा तोच आहे की प्रत्येक ठिकाणी मोदी मोदी नाही होत ना. आता एक करंटली मुद्दा आहे की राम मंदिर, आज राम मंदिराचं उद्घाटन होतं, आम्हाला खूप आनंद आहे राम मंदिर होतंय. आमच्या पहिल्यापासून ज्या भावना आहेत की राम मंदिर हे झालंच पाहिजे. पण जर जे राम मंदिर शंकराचार्य, जे आपले 4 शंकराचार्य आहेत ते त्या राम मंदिर उद्घाटनाला येत नाहीयेत. आज मोदी साहेब स्वतः म्हणतात की मीच उद्घाटन, हा बालहट्ट का की सगळ्या गोष्टी मीच का केल्या पाहिजेत? आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही देवाच्या ठिकाणी कॅमेरा घेऊन जाता, प्रत्येक ठिकाणी मीडिया कशाला पाहिजे तुम्हाला? जर तुम्ही धार्मिक काम करताय तर त्याची बॅनरबाजी, पोस्टरबाजी ही कशाला केली पाहिजे? हा, म्हणजे स्वतःला ते प्रमोट करतात, म्हणजे ह्या कुठेतरी चुकीच्या गोष्टी होत आहेत, त्या झाल्या नाही पाहिजेत. आमच्या खूप अपेक्षा आहेत मोदी साहेबांकडून, खूप म्हणजे अभ्यासू नेता होता, आमच्या अपेक्षा त्यांच्याकडून खूप आहेत, त्यांनी खूप चांगलं काम करावं आमची ही अपेक्षा आहे. राजकारण हे होतच राहतं, त्याच्यापेक्षा तुमच्याकडून लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात आणि एक भारत रुपया स्ट्रॉंग व्हावा, GDP आपलं चांगलं व्हावं आणि फायनान्शियल ग्रोथ जी व्हावी, जी त्यांनी स्वप्न दाखवलेली ती सगळी स्वप्न पूर्ण व्हावीत, हीच माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
म्हणजे सांगायला गेलं तर मेन म्हणजे बेरोजगारीच्या बाबतीत, नोकऱ्यांच्या बाबतीत, युवकांसाठी आपलं करता आलं काही तर युवक आपली जी ताकद आहे तीच आपल्या भारत देशाला वाचू शकते.
सरकार कशा पद्धतीने लोकसंख्येकडे बघतोय त्याच्यावर पण डिपेंड असतं. म्हणजे राज्य सरकार, केंद्र सरकार, म्हणजे नगरसेवक, आमदार, खासदार ह्यांनी प्रत्येकाचं कसं लोकांची मदत करा, लोकांना पुढे आणा, रोजगार काढा. मी तर म्हणेन प्रत्येक समाजातील गरजू विद्यार्थी आहेत ना, त्यांना आरक्षण दिलं पाहिजे.
भारताचं फ्युचर आता आता चांगलं आहे. आता रोडचे कामं, हे कामं जोरात चालू आहेत.
तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुमच्या bhavkey चॅनल तुम्हाला पण शुभेच्छा आणि तुम्ही चांगलं दिवसेंदिवस काय ना काय विषय घेऊन तुम्ही करताय त्याबद्दल तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा.
तर मित्रांनो, ही होती लोकांची मतं आपण त्यांना विचारलेल्या प्रश्नांवरती. हे प्रश्न भारतासाठी आणि तुमच्या सर्वांसाठी फारच महत्वाचे आहेत. संविधानाने आपल्याला जे हक्क दिले त्या हक्कांसोबत आपल्याला पार पाडायची कर्तव्य सुद्धा फारच महत्वाची आहे. तर ही कर्तव्य पार पाडणं विसरू नका, कारण हे आपल्या भारताला जगातली सर्वात मोठी लोकशाही बनवतं. ही व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करायला विसरू नका. bhavkey या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.